मित्रांनो, पाहू शकता कशा प्रकारे किल्ल्याची नासधूस करायचा प्रयत्न केला गेला. हा पिलर बघा तुम्ही, पिलरचे कशी प्रकारे नासधूस केले. याच रस्त्याने मनकोजी पांढरे फितुरी करून औरंगजेबाच्या सैन्यासोबत आला होता. शंभू राजा बनवले काय आहे याचा अजून काहीच थांगपत्ता नाही आहे आमच्याकडे. सो आम्ही एक्झॅक्टली इथलं काहीच सांगू शकत नाही. आणि इथले जे 40 सैनिक होते त्यांना त्यांनी संपवून टाकले. तर साहजिकच आहे.
बरोबर मला वाटतं.
चल चल सटाकतो काय माहित, अशी गुंगत राहते डायरेक्ट.
तर मित्रांनो, आपण सध्या ट्रेकची सुरुवात केली आहे आणि आपण पोहोचलो आहोत पेठगावमध्ये. पेठगावाच्या पाठीमागून हा रस्ता जातोय सरळ थेट किल्ल्यावरती. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेठगावच्या किल्ल्यावरती, ज्याचं नाव आहे कोथळीगड. आणि सगळ्यात पहिले म्हणजे इथे पोचायचं असेल तर आपल्याला कशेले शहरामध्ये पोचावं लागतं आणि तिथून 13 ते 14 किलोमीटर अंतर कापून आपण येतोय पेठ या गावामध्ये. पण सगळ्यात मोठी एक अडचण ही आहे की पेठ गावामध्ये पोचायचं असेल तर तुमच्याकडे दमदार गाडी हवी आणि जर गाडी घेऊन चढायची हिंमत नसेल तर मग तुम्हाला मुळात आंबिवली या गावापासूनच चढायची सुरुवात करावी लागेल. कारण की इथे ऑफ रोडिंग तुम्ही पाहू शकता, जी क्लिप मी सध्या लावले त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशी अवस्था आहे या रस्त्याची. मित्रांनो, जेव्हा आपण या बाजून येतो तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिले इथे एक आंब्याचं झाड लागतो आणि सोबतच एक उंबराचं सुद्धा झाड लागतो. तर इथे आल्यानंतर एक लक्षात ठेवा की इथे काही लोकांची श्रद्धा आहे की इथे त्यांचं देव आहे. म्हणजे जे पेठगाव आपण पाहतोय तर पेठ गावातल्या लोकांचा इथे देव आहे. तर त्यामुळे इथेशी आल्यानंतर तुम्ही इथली रिस्पेक्ट करा आणि कुठलेही दगडीला किंवा झाडाला काही तसं व्यंगकृत्य होईल असं काही वागू नका.
तो दोस्तों ऑलमोस्ट हम यहाँ पे आए हैं. यहाँ से आप देख सकते हो वहाँ पे आपको पवन चक्की दिख रही होगी.
ये हमारे गाव से भी दिखता है.
या पवन चक्की आपल्या गावात पण दिसतात ना. तो दोस्तों अभी मैं पहुँच चुका हूँ मिडल पैच पे और यहाँ से नज़ारा बहुत ही खूबसूरत दिखता है. लेकिन यहाँ पे आते आते हमारी पूरी हवा टाइट हो चुकी है क्योंकि हम रॉन्ग टाइम पे आए हैं. असल में जो भी फोर्ट हो, कुछ भी मतलब पहाड़ वगैरह चढ़ना हो तो मॉर्निंग का टाइम बेस्ट रहता है, लेकिन हम आए हैं गलत टाइम पे. टाइम बताओ, दोपहर के 12 बजे है. सन एक्चुअल हमारे माथे पे है और हम भी पसीना पसीना हो चुके हैं. मित्रांनो आपल्यासोबत जी मंडळी आहे त्यांच्यासोबत काय त्यांचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतोय. हा आहे प्रशांत ओखारे, जुगल कराळे अँड कपिल आगीवले. तर सध्या आपण येऊन पोचलो आहोत महादरवाजाच्या इथे अँड you can see. तो गाइज ये महादरवाजा है, ये पहले बहुत ही खतरनाक दिखता था, मतलब इस पे जो वुड का वर्क किया हुआ था, म्हणजे याच्यावरती जे लाकडी काम आहे ते लाकडी काम केलेलं होतं आणि सध्या ते आता काहीच नाही आहे अस्तित्वात, फक्त पाहायला मिळते ती दगड. तर या महादरवाजातून आपल्याला वरती प्रवेश करायचा आहे. चला. हा, तुम्हाला वाटत असेल की मी हिंदी मराठी का मिक्स करतोय, पण बाहेरच्या लोकांनाही आपला इतिहास कळायला हवं, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांना सुद्धा जेव्हा आपली भाषा कळेल तरच त्यांना आपला इतिहास कळेल. मित्रांनो मध्ये मध्ये आपल्याला हा पाईप पाहायला मिळतोय, तर नक्कीच मी सांगू शकतो की किल्ल्यावरती जे काही टाके वगैरे आहेत पाण्याचे, एकतर त्यातलं पाणी खालचे गावातले लोक वापरत असणार किंवा खालून पाणी वर नेलं जात असणार, कारण की वरती मंदिरसुद्धा आहे आणि पाहायला खूप असे काही नक्षीकाम कोरीवकाम केलेले आहे. छत्रपती shivaji maharaj की जय. कसा आवाज गुंजतोय. हा, तर फायनली मित्रांनो आता आपण पोचलो आहोत एक ऑलमोस्ट 90% पॅचवरती. आणि हा 90% पॅच म्हणजे इथे खाली काही तोफा आहेत आणि वर आपण पाहतोय तिथे आतमध्ये कातलामध्ये कोरलेलं काम आहे, कोरीव काम. काही पाण्याचे टाके आहेत, तर एकदम टॉपला सुद्धा एक पाण्याचा टाका आहे. तर तिथे आपण जाऊन प्रत्यक्ष पाहूया की काय काय आपल्याला पाहायला मिळतंय. आज इथे बहुतेक साफसफाई मोहीम चालू आहे आणि खालील गावातले काही गावकरी तसेच या एरियातले काही श्रद्धालू लोक आहेत, ते इथे येऊन आपल्या मनभावनेने इथं कामं करतात, साफसफाईची कामं करतात. इथे तुम्ही पाहू शकता एक छोटंसं त्यांनी कचरा कुंडी लावून ठेवले आणि सोबतच हे दोन तोफं तुम्ही पाहू शकता, जे ऑलमोस्ट 300 ते 350 400 वर्षापासून इथे आहेत. तुम्हाला माहीत नसेल तर हा जो किल्ला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये मुघलांनी यावर आक्रमण केलं होतं. ते कसं केलं होतं, नक्की सिच्युएशन काय होती, हे सगळं आपण थोड्याच वेळात एक्सप्लेन करणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पहा.
बोला छत्रपती sambhaji maharaj की
जय. आहा. तर फायनली आपण एक स्टेज इथली चढलो आहोत, जी बेसवाली स्टेज बोलतात तिला. आणि ते कातळामध्ये कोरलेली छोटीशी गुफा तुम्ही पाहू शकता. आणि इथून एक रस्ता जातोय, इथून आपण गेलो की या कातलामधनं आपण गोल गोल फिरत वर जातोय. इथेच एक आपण जे बाप्पाची मूर्ती पाहिली, याच्याच बाजूला एक आपल्याला पाण्याचा टाका पाहायला मिळतोय, ज्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, म्हणजे आता सुद्धा पिण्यायोग्य पाणी आहे इथे. तो इथे एक मंदिर आहे भैरवनाथाचं. तो इथे एक कातलामध्ये कोरलेलं कोरीव काम आहे आणि कशी प्रकारे नासधूस केली इथल्या पिलर्सची किंवा इथल्या जे आपण मंदिरांचं कोरीव काम केलं होतं. हा पिलर बघा तुम्ही, पिलरचे कशी प्रकारे नासधूस केली. जसं की आपण पाहू शकतो इकडे जे मोठे कातळे ते आहे आणि इथे एक छोटासा दरवाजा आहे, ज्या दरवाजामधून आपण आतमध्ये येऊ शकतो. आणि इथे कदाचित ते पहारेकरी जे आहेत ते राहत असावेत, असा एक अनुमान आपण लावू शकतो.
मित्रांनो, इथे दरवाजामध्ये आपलं एक बाप्पाची छोटीशी कोरीव काम केलेलं होतं, तर त्याची सुद्धा अवस्था तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे केली होती. तर मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास सांगायचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर या किल्ल्याचं जे पूर्ण पाहणीकरण आलं ते छत्रपती संभाजी महाराजांजवळ आले आणि हा किल्ला मोस्टली त्यांचे जे शस्त्र वगैरे आहेत ते ठेवण्यासाठी वापरलं जायचं असं सांगितलं जातं. ज्याप्रमाणे आपण खाली तोफं पाहिली त्याप्रमाणे ते आणि काही शस्त्र ठेवले गेले असतील. जेव्हा औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला होता, म्हणजे दख्खनमध्ये हजर झाला होता, तेव्हा त्याला ही खबर कळाली की या ठिकाणी शस्त्रांचा खूप मोठा साठा आहे. 9 नोव्हेंबर 1684ची रात्र होती. नैरोजी त्रिंबक जे किल्ल्याचे मेन पहारेकरी बोला किंवा इथले मेन आपण बोलू शकतो जे किल्ल्याला सांभाळतात, तर ते आपूर्ती आणि गोळाबारूद आणण्यासाठी पेठ गावामध्ये गेले होते. आणि काही लोक असं बोलतात आपूर्ती आणि गोळाबारूदसाठी गेले होते, किंवा काही लोक बोलतात रात्रीचा टाईम होता तो जेवणाची सोय वगैरे करायची असेल, जे इथले सैनिक आहेत 30-40 सैनिक होते त्यांची सोय करायची असेल यासाठी सुद्धा गेले असतील. तर गेल्यानंतर त्यांना माहीत नव्हतं की खाली जे काजी हैदर आहे तो खाली तग धरून बसलेला आहे. जेव्हा काजी हैदरला समजलं की नैरोजी त्र्यंबक खाली आले आहे तर त्यांनी त्याला अगवा केलं आणि अगवा केल्यानंतर सोबतच त्यांच्यासोबत मनकोजी पांढरेलाही अगवा केलं आणि मनकोजी पांढरेंना त्यांनी ट्रॅप करून किल्ल्यावरती आले. किल्ल्याचा जो महादरवाजा मी तुम्हाला दाखवला तर त्या महादरवाजाजवळ आल्यानंतर जे लोक आहेत तर त्या लोकांना असं वाटलं की जे वरचे लोक आहेत त्यांना असं वाटलं की आपलेच लोक आलेत जे खाली गेले होते काही खास कामासाठी. तर त्यांनी साहजिकच दरवाजा खोलला. दरवाजा खोलल्यानंतर काजी हैदरने लगभग 300 लोकांसोबत या किल्ल्यावर चढाई केली आणि इथले जे 40 सैनिक होते त्यांना त्यांनी संपवून टाकले. तर साहजिकच आहे, रात्रीच्या वेळी कोणी इतकं सज्ज नसतो आणि आपल्या मराठी सैन्याचं असं आहे की 30-40 जे सैनिक आहेत ना ते 300ला पण भारी पडले असते. फक्त त्यांना ही गोष्ट माहिती पाहिजे की आपल्यावरती कोणीतरी चढून आलेलं आहे. तर या प्रकारे ही कथा होती. आणि साहजिकच अजून बोलायचं तर इथले खूप काही स्टोरेज आहेत जे आपल्याला माहिती नसतील. तर यानंतर सुद्धा नैरोजी त्र्यंबक त्यांच्या तावडीतून कसे बसे पळाले होते. नैरोजी त्र्यंबकनी बाकीचे सैनिक जे घेऊन आले त्यांच्या सहाऱ्याने याच्यावर गड पुन्हा आपल्या स्वराज्यात आणावा यासाठी प्रयत्न केला, पण तो प्रयत्न शेवटी पुन्हा विफल झाला आणि त्यामध्ये नैरोजी त्र्यंबक सुद्धा मारले गेले. हा किल्ला जिंकल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की काय झालं, जो काजी हैदर आणि अब्दुल कादिर आहे या दोघांना पण औरंगजेबाकडनं 70,000 रुपयाचं बक्षीस दिलं गेलं होतं. तर किती काही झालं तरी सध्यासुद्धा हा आपला किल्ला जो आहे आपल्या स्वराज्यामध्ये एकदम शानमध्ये उभा आहे.
हे खूप महत्त्वाचं आहे. तर जसं मित्रांनो आपल्याला माहिती होतं की आज इथे कार्य चालू आहे, तर टाके वगैरे साफ करायचं काम चालू आहे.
जाताना घ्यायचं आपण तुला मोठं घ्यायचं कसं अंका नको.
तर मित्रांनो इथे आपण पाहिलं की इथे यांचं शिवकार्य चालू आहे, म्हणजेच गड संवर्धनचं. आणि या गडावरून आपल्याला समोरच काही पवनचक्क्या पाहायला मिळतात. इथूनच आपल्याला आजूबाजूचा परिसर बघायला मिळतोय. काही गावं आहेत.
शिवा उसको तोड़े, शिवा उसको तोड़े, तोड़े रे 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 फाड़े, फाड़े रे फाड़े, फाड़े रे फाड़े, फाड़े रे फाड़े। शेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना, शेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना। शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना। शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना। पाकिस्तान पर बम गिरा दो, पाकिस्तान पर बम गिरा दो, पाकिस्तान पर बम गिरा दो, पाकिस्तान पर बम गिरा दो। तोपे लगा दो, टैंक लगा दो, तोपे लगा दो, टैंक लगा दो। पाकिस्तान पर बारूद बिछा दो, पाकिस्तान पर बारूद बिछा दो। मारो काटो, मारो काटो, मारो काटो, मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो।
धरती से अंबर डोले, धरती से अंबर डोले, डोले रे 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 डोले, डोले डोले। फेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना, शेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना। शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना। शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना। पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की
जय। धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj की जय।
भारत माता की जय। हिंदू धर्म की जय। नमो पार्वती पते हर हर
महादेव,
हर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। ओ माता की जय।
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला. आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला. आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला. ताशावाल्या दादा ताशा वाजीव जोरात. ताशावाला दादा ताशा वाजीव जोरात. वाजीव जोरात आंबा आली या दारात. वाजीव जोरात आंबा आली या दारात. ढोलवाल्या दादा ढोल वाजीव जोरात. ढोलवाल्या दादा ढोल वाजीव जोरात. वाजीव जोरात आंबा आली या दारात. वाजीव जोरात आंबा आली या दारात. संभळवाल्या दादा संभळ वाजीव जोरात. संभळवाल्या दादा संभळ वाजीव जोरात. वाजीव जोरात आंबा आली या दारात.
तर मित्रांनो, आत्ता आपण निघत आहोत खाली आणि खाली जाऊन आपण एका केव्जकडे जाणार आहोत आणि त्या केव्जसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया सीधा केव्जजवळ. मित्रांनो, आपण एका अशा जागेवर येऊन पोचलो आहेत की जे पेठच्या गावापासून म्हणजेच जो पायथर आहे तिथे आंबिवली गाव आहे आणि आंबिवली गावापासून ऑलमोस्ट 1 ते 1.5 किलोमीटर दूर अंतरावरती ही जागा आपल्याला पाहायला मिळते. या जागेचा उल्लेख नक्की काय आहे हे आम्हाला माहीत नाही आहे, तर तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कळवा. आणि ही जागा आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंडरमध्ये येते. सो इथे कोणीही काहीही जर केलं, I mean जर कोणी वाईट कृत्य केलं किंवा इथं कचरा वगैरे टाकला किंवा काहीही असो तर सीधा केस ठोकली जाणार, 1 लाख रुपयाचा जुर्माना भरायला लागणार. सो तुम्ही पाहू शकता ही लोकेशन. अरे यार, आतमध्ये जायला पाहिजे होतं माहिती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आतमध्ये तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारे आतमध्ये एक आर्किटेक्ट केलेलं आहे. जय भोलेनाथ. काय आवाज गुंजतोय. जसं की आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लॉक लावला आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. पण आमचा एक पार्टनर प्रशांत पहिले या ठिकाणी आलेला होता आणि त्याचं म्हणणं आहे की याच्या आतमध्ये काही मूर्ती आहेत, राधाकृष्णाची आहे आणि श्री गणेशाची आहे, विविध प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. तर अशा प्रकारे आतमध्ये काही मूर्ती आहेत आणि ज्याप्रमाणे हे कोरीव काम आहे तसंच सेम कोरीव काम आपल्या पेठच्या किल्ल्यावरती सुद्धा आहे, कोथलीगडला. तर आपण अनुमान लावू शकतो की हे काम सुद्धा बहुधा त्याच काळामधला असू शकतो, शिवकालीन. इथेच शेजारी एक पाण्याचा टाका आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि ते फुल भरलेलं आहे. ह्याच्यामध्ये बहुतेक मासे वगैरे आहेत असा अंदाज. पूर्ण खराब झालंय ते. आणि बहुधा असं वाटतं की जे कोरीव काम वगैरे आपण पाहतोय तर हे शिवकालीनच दिसतंय बहुतेक, म्हणजे इथे पण काहीतरी करण्याचा प्रयत्न केला असावा. तर चला आपण आपल्या दिशेने वळूया आता, घरच्या दिशेने. तर मित्रांनो आजच्यासाठी इतकंच. खूप काही फिरलो, खूप काही दाखवलं, खूप काही शिकायला मिळालं, खूप काही तुम्हालाही शिकवलं. तर असंच तुम्हाला जर आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या राजांचा इतिहास बाकीच्या लोकांनासुद्धा समजायला हवा. तर भेटूया नेक्स्ट ट्रेकला किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शंभू राजा अरे डोगेश भाई, <laughs> Jackie, good morning sir. <laughs> आईला झोपलाय मस्त तो.